Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि उद्या 26 सप्टेंबरला ललिता पंचमी आलेली आहे. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी ललिता पंचमी ही साजरी केली जाते. ललिता पंचमी हे नवरात्रीतील एक महत्त्वाचे व्रत आहे, जे अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी केले जाते. या दिवशी देवी ललिताची म्हणजेच जी देवी दुर्गा आणि शक्तीचा अवतार मानली जाते तिची पूजा केली जाते. या व्रतामुळे आरोग्य, सुख, समृद्धी प्राप्त होते, तसेच आनंद व ज्ञानप्राप्ती होते असं देखील म्हटलं जातं. तसेच देवी सतीच्या रूपात ललिता देवीची पूजा केली जाते. ललिता देवी हे शक्तीचे रूप मानले जाते, त्यामुळे या दिवशी तिच्या पूजा केल्याने भक्तांना विशेष प्रकारची शक्ती ही प्राप्त होते. या दिवशी आपण व्रत केले तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच आईने हे व्रत केले तर तिच्या मुलाबाळांची भरभरून प्रगती होत असते, ज्यामुळे त्यांना सुख, समृद्धी आणि आनंद प्राप्त होतो. पुराणिक कथेनुसार असं म्हटलं जातं की या दिवशी देवी सतीच्या रूपात ललिता देवीची पूजा केली जाते. या दिवशी ललिता देवीची पूजा केल्याने आरोग्याच्या समस्या दूर होतात आणि उत्तम आरोग्य लाभते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी खास करून मुलांसाठी उपाय केले जातात, कारण या दिवशी माता सरस्वतीचे पूजन केले जाते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या ललिता पंचमीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एका ठिकाणी एक दिवा लावायचा आहे आणि मुलांच्या जिभेवरती एक मंत्र मी सांगणार आहे तर तो तुम्हाला लिहायचा आहे. जर तुम्ही उद्या हा उपाय पंचमीला केला तर तुमच्या मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी दूर होतील. अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून यश मिळेल, मुलांच्या सर्व अडचणी ह्या दूर होतील. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणता मंत्र जिभेवरती लिहायचा आहे, कोणत्या सेवा या दिवशी करायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या शुक्रवारी सुद्धा करू शकता आणि जर शुक्रवारी तुम्हाला शक्य झाला नाही तर तुम्ही शनिवारी सुद्धा हा उपाय करू शकता.
तिथीनुसार बघायला गेलं तर यावर्षी नवरात्र ही 9 दिवस नसून 10 दिवसांची असणार आहेत आणि तृतीया तिथी जी आहे तर ती 3 दिवस होती, म्हणून पंचमी तिथी ही बघितली तर शनिवारी येते, परंतु कॅलेंडरमध्ये पंचमी तिथी ही शुक्रवारी म्हणजेच उद्या 26 सप्टेंबरला दिलेली आहे. कारण पंचमी तिथी ही नेहमी नवरात्रीच्या 5व्या दिवशी येते, म्हणून उद्या ती पंचमी तिथी दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही दोन्ही दिवशी हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो करू शकता, परंतु तुम्ही उद्याच हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न जो आहे तर तो करायचा आहे. उद्या संध्याकाळी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो मुलांसाठी करायचा आहे. उद्या संध्याकाळी तुम्हाला नाही शक्य झालं तर मग तुम्ही शनिवारी हा उपाय जो आहे तर तो करू शकता, कारण तृतीया तिथी ही 2 दिवस आल्यामुळे हा गोंधळ जो आहे तर तो सगळा झालेला आहे. आता व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा अत्यंत प्रभावी उपाय आहे, त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचाच आहे. तुमची मुलं कितीही लहानातली लहान असेल किंवा कितीही मोठ्यातली मोठी मुलं असेल, अगदी लग्न झालेली मुलं असेल, त्यांच्यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय आपण वर्षातून एकदाच करू शकतो, त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय न चुकता करायचा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी तुम्हाला व्रत करायचं आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी जर आईने व्रत केलं तर आपल्या मुलाबाळांची प्रगती होते, मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या, अडचणी, अडथळे जे आहेत तर ते दूर होत असतात. आणि म्हणून नवरात्रीमध्ये येणाऱ्या पंचमीला प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी व्रत करावं असं सांगितलं जातं. म्हणून तुम्ही हे व्रत करायचं आहे. जर तुमचं नवरात्रीचं 9 दिवसांचं व्रत असेल तर तुमचं व्रत जे आहे तर ते होणार आहे, परंतु ज्यांनी उठता बसता जर हे व्रत केलं असेल नवरात्रीचं तर त्यांनी ललिता पंचमीला म्हणजे उद्या हे व्रत तुम्हाला करायचं आहे. जर तुमची लहान मुलं आहेत, सतत हट्टीपणा करतात, चिडचिड करतात, सांगितलेली कोणतीच गोष्ट ऐकत नसेल किंवा मुलं जेवत नसेल, मुलांना नजरदोष लागलेली असेल, बऱ्याच वेळा नजरदोष ही बाहेरच्याच व्यक्तींची लागते असं नाही, तर घरातल्या व्यक्तींची सुद्धा मुलांना नजर लागत असते आणि त्यामुळे सुद्धा मुलं किरकिर, हट्टीपणा करत असतात, तसेच आजारी सुद्धा पडत असतात. तसेच जी मोठी मुलं आहेत, शिक्षण घेत आहे, अभ्यास करत आहे, परंतु त्यांचं मन अभ्यासामध्ये लागत नसेल, मुलांना अभ्यास करावासा वाटत नसेल किंवा मुला जो काही अभ्यास करतात ते त्यांच्या लक्षात राहत नसेल, त्यांना काही आठवत नसेल, तर त्यांच्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर जी लग्न झालेली मुलं मुली आहेत त्यांच्या विवाहिक जीवनामध्ये काही समस्या असतील, नवरा बायकोंचा पटत नाही किंवा पतीची प्रगती होत नाही, मुलीच्या आयुष्यामध्ये काही अडचणी अडथळे सुरू असतील, काही इतर समस्या असेल शारीरिक मानसिक, तर या साऱ्या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. मी 2 उपाय तुम्हाला सांगणार आहेत. लहान मुलांसाठी जो उपाय सांगणार आहे तर तो वेगळा असणार आहे आणि मोठ्या मुलांसाठी जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो वेगळा असणार आहे. सर्वप्रथम हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे.
स्वच्छ स्नान करायचं आहे. स्त्रियांनी या दिवशी केस धुवायचे आहेत. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गुलाबजल किंवा अत्तर टाकायचं आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. यानंतर तुमच्या घरामध्ये घटस्थापना केलेली असेल तर तिथे तुम्हाला घटाला माळपाणी करायचं आहे, दिवा लावायचा आहे, आरती करायची आहे. जी काही तुमची नित्यपूजा तुम्ही नवरात्रीमध्ये करतात ती ती सर्वप्रथम तुम्हाला करून घ्यायची आहेत. यामुळे देवीचे आशीर्वाद हे आपल्याला मिळतात आणि यानंतर आपण जे काही उपाय करतो तर ते उपाय सिद्ध होतात. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं मध लागणार आहे आणि हे मध तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचं आहे आणि यानंतर एक दर्भाची काडी तुम्हाला लागणार आहे. जिथे पूजा साहित्य मिळते तिथे दर्भाची काडी मिळते, तिथून तुम्ही आणू शकता. नाही भेटली, नाही शक्य झालं, हरकत नाही, तुम्ही डाळिंबाची किंवा तुळशीची एक काडी जी आहे तर ती घेऊ शकता किंवा अगदी तुम्ही बोटाने सुद्धा हे मध घेतलं तरीही चालेल. तर आपल्याला ती काडी जी आहे तर ती मधामध्ये बुडवायची आहेत. मग ती दर्भाची असेल, डाळिंबाची असेल, तुळशीची असेल किंवा आपल्या हाताचं बोट जे आहे तर ते मधामध्ये तुम्हाला बुडवायचं आहे. आणि आपल्या मुलांच्या जिभेवरती एम हे सरस्वती मातेचा बीजमंत्र लिहायचा आहे. सरस्वती माता ही विद्येची, ज्ञानाची देवता मानली जाते आणि जेव्हा असा बीजमंत्र आपण मुलांच्या जिभेवरती लिहितो तेव्हा मुलांची प्रगती होते, मुलांच्या ज्ञानामध्ये, बुद्धीमध्ये वाढ होत असते. म्हणून मुलांच्या जिभेवरती एम हा बीजमंत्र तुम्हाला लिहायचा आहे. आता एम कसा लिहायचा आहे हे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. तर हा सरस्वती मातेचा बीजमंत्र तुम्हाला मुलांच्या जिभेवरती मधाने लिहायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुळशीची काडी घेऊ शकता, डाळिंबाची काडी घेऊ शकता, दर्भाची काडी घेतली तरीही चालेल किंवा बोटाने किंवा तुमच्याकडे सोन्याचं, चांदीचं जे काही असेल तर त्याने सुद्धा तुम्ही हा बीजमंत्र जो आहे तर तो लिहू शकता. आता हा उपाय कोणासाठी करायचा आहे तर सगळे तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल, शिक्षण घेणारी मुलं असेल, नोकरी करणारी मुलं असेल तर सर्वांच्या जिभेवरती तुम्हाला हा सरस्वती मातेचा बीजमंत्र लिहायचा आहे. कारण बुद्धी आणि ज्ञान हे फक्त लहान मुलांनाच नाही तर मोठ्या मुलांना सुद्धा त्याची खूप जास्त गरज असते, म्हणून सर्वांसाठी हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला तुमच्या मोठ्या मुलांसाठी करायचा आहे. म्हणजेच तुमच्या मुलांच्या नोकरीमध्ये काही समस्या येत आहे, मुलांचा विवाह योग जुळून येत नाही किंवा लग्न जमतं परंतु अचानक अडचणी निर्माण होत आहे किंवा लग्न मुलांचं झालेलं आहे परंतु त्यांच्या विवाहिक जीवनामध्ये काही समस्या असतील तर त्यासाठी तुम्हाला हा पुढचा उपाय करायचा आहे. हा उपायसुद्धा खूप प्रभावी आहे. शिवपुराणामध्ये सांगितलेला हा उपाय आहे आणि तोच उपाय मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक आंब्याचं पान लागणार आहे. ज्याला देठ असेल असं चांगलं एक आंब्याचं पान तुम्हाला घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून काढा, पुसून काढा.
यानंतर त्या आंब्याच्या पानावरती तुम्हाला कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि एक हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. पान ठेवताना आपल्या समोर ठेवा, देठ खाली असेल अशा पद्धतीने हे सरळ पान तुम्हाला धरायचं आहे. सर्वात अगोदर तुम्हाला वरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि यानंतर खालच्या बाजूने तुम्हाला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, चिमूटभर तांदूळ घ्यायचे आहेत, त्याला कुंकू लावायचं आहे. कुंकवाचा गंध लावून ते तुम्हाला लाल करायचे आहेत, म्हणजे लाल अक्षदा तुम्हाला तयार करायचे आहेत. आणि या लाल अक्षदा तुम्हाला त्या आंब्याच्या पानावर जिथे तुम्ही हळदीने स्वस्तिक काढला आहे तर त्या हळदीच्या स्वस्तिकवरती या लाल अक्षदा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. आणि तसेच थोडेसे पुन्हा तांदूळ घ्यायचे आहेत, ते पिवळे करायचे आहेत आणि त्याच्या पिवळ्या अक्षदा तुम्हाला तयार करायच्या आहेत. आणि या अक्षदा तुम्हाला त्या पानावरती जिथे तुम्ही कुंकवाने स्वस्तिक काढला आहे तर त्या स्वस्तिकवरती अर्पण करायचे आहेत. म्हणजे विरुद्ध तुम्हाला करायचं आहे. हळदीचं स्वस्तिक आहे तिथे कुंकवाचे तांदूळ अर्पण करा आणि जिथे कुंकवाने स्वस्तिक काढला आहे तर ते तुम्हाला हळदीचे तांदूळ अर्पण करायचे आहे, ज्याला आपण अक्षदा असं म्हणतो. यानंतर हे जे पान आहे तर हे आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. तिथे तुम्हाला एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तूप नसेल तर तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर आपल्या देवघरामध्ये सरस्वती मातेचा फोटो असेल तर तिथे आपल्या मुलांकडून तुम्हाला ही पूजा करून घ्यायची आहे. मुलं बाहेरगावी असेल तर मग आईने किंवा वडिलांनी मुलांसाठी हा उपाय केला तरीही चालतो. सरस्वती मातेची पूजा करून घ्यायची आहे. घटस्थापना केलेली असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला हळद कुंकू वाहून पूजा करून घ्यायची आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून आपलं नाव घ्यायचं आहे, आपलं गोत्र सांगायचं आहे. मुलं स्वतः हा उपाय करत असेल तर मुलांचं नाव घ्यायचं आहे, मुलांनी त्यांचं गोत्र सांगायचं आहे किंवा आई मुलांसाठी हा उपाय करत असेल तर आईने मुलांचं नाव घेऊन आपलं गोत्र जे आहे तर ते सांगायचं आहे. मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होण्यासाठी मनोभावे सरस्वती मातेला प्रार्थना करायच्या आहेत, आपल्या कुलदेवीला प्रार्थना करायच्या आहेत. आणि यानंतर तो दिवा आणि ते पान उचलून तुम्हाला तुमच्या घराजवळच जिथे कुठे कडुलिंबाचं झाड असेल तर त्या लिंबाच्या झाडाखाली तुम्हाला हे पान ठेवून यायचं आहे. ज्याला लिंबू येतात ते नाही, कडुलिंब आपण जे पाडव्याला कडुलिंबाची पानं लावतो तर त्या कडुलिंबाच्या झाडाखाली तुम्हाला हे पान ठेवायचं आहे आणि तिथे हा दिवा तुम्हाला मुलांसाठी लावायचा आहे. तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतील तर 2 मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळी पानं घ्यायची आहेत. दिवा तुम्ही एकच घेतला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो उद्या मुलांसाठी करायचा आहे. तर हे दोन्हीही उपाय अत्यंत प्रभावी आणि सात्विक आहेत, त्यामुळे आवर्जून प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हे उपाय जे आहेत तर ते नक्की करायचे आहेत.
वर्षातून एकदाच केले जाणारे हे उपाय आहेत आणि खूप प्रभावी आहेत. बऱ्याच जणांना या उपायांचा अनुभवसुद्धा आलेला आहे, म्हणून तुम्ही सुद्धा नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.